Marathi सारस्वतांमध्ये ज्यांचे स्थान आकाशातील ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ आहे असे कविश्रेष्ठ Ba Bha.Borkar अर्थात बाकीबाब यांची एक सुप्रसिद्ध कविता तापल्या आहेत तारा. आपल्या जीवनाला तत्त्वज्ञानाची जोड देणारी, जीवनाचे गाणे तत्त्वज्ञानात बसवणारी, हे जीवन सुंदर आहे हे सांगणारी, जोवर जीवन आहे तोवर चांगलं जगून घे हे सांगणारी ही कविता आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख असतात, परंतु ती दुःख कवटाळून बसणे योग्य नाही. प्रत्येक ढगाला जशी चंदेरी रुपेरी किनार असते आणि ती किनार पाहूनच आपण जगायचे असते. आपल्या जीवनाची सकारात्मकता शोधून, रुपेरी किनार शोधून लखलखावे आणि जीवन सुंदरतेने जगावे हे सांगणारी ही खूप सुंदर अशी कविता आहे. तापल्या आहेत तारा. तापलेल्या तारा म्हणजेच आपले जीवन आहे. हे जीवन जोवर आहे तोवर चांगले जगून घे हेच सांगते. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, निसुखाच्या आत आहे शापणारी यातना. त्राण आहे तोवरी सग प्राण हे साहून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. चालल्या आहेत धारा तोवरी न्हावून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. वादळी अंधारल्या पाण्यांतुनी तेजाळुनी, कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी, जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी तोवरी ते पाहून घे, तोवरी ते पाहून घे. खूप सुंदर अशी कविता आहे. मला भावलेली ही कविता आहे. माझ्या जीवनामध्ये आणि आपल्याही जीवनामध्ये एक सुंदरतेचा गवडसा आणणारी आहे. ही कविता आपण गुणगुणावी, पुन्हा पुन्हा म्हणावी, आपल्या अंतःकरणात ठसवावी, हृदयात रुजवावी आणि आपले जीवन गाणे गात राहावे, जीवन गाणे गात राहे. जोवरी या तारा तापलेल्या आहेत म्हणजेच आपले जीवन आहे तोपर्यंत जगावे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे.